गजानना.
श्री गणराया, श्री गणराया.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कोकणमधील आरती आणि abhanga कसे म्हटले जातात हे दाखवण्यात येणार आहे. आणि काही लोकांना abhanga काय हे देखील माहीत नसतं, तर आता आपण abhanga काय आहे ही video बघून त्यांना ते देखील कळेलच. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर प्रत्येक घरामध्ये म्हणजे कोकणामध्ये एक अशी रीत आहे की प्रत्येक घरामध्ये आपण जाऊन आरती आणि abhanga म्हणतोच म्हणतो. पण आत्ता घरं पण खूप वाढत आहेत, त्यामुळे ते सगळ्या ठिकाणी जाणं हे पॉसिबल नसतं. मग आपण असं ते घरं डिवाईड करून घेतले आणि आपल्या इथे फक्त अशी 10 घरं आहेत. 10 घरामध्ये जाऊन आपण आरत्या म्हणतो आणि abhanga देखील, आणि खूप मजा असते. आणि टाळ आणि आपण ढोलकीच्या तालावर ते सगळं आपण आरती आणि abhanga म्हणतो. शिवाय शेवटला तो महाप्रसाद देखील असतो. महाप्रसाद इतका असतो ना प्रत्येकाच्या घरी की पूर्ण पोट भरून जातं, घरी आपण जेवतही नाही. बघा आता वाजलेत 8 आणि आता आपण इथून निघतोय. आता खाली आबांच्या घरी आरती आहे पहिली, आता आपण तिकडे सगळे जातोय. तर चला ganpati bappa morya बोलत आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ganpati bappa
morya morya. आबांचा ganpati आहे.
आज मोबाईल घे, त्यांनी अजिबात इथे आरती थांबायचं नाही, डोक्यात फोडीन मोबाईल.
इथे आरतीला थोडा लेट झाला होता, पण आता असो, मस्त आहे मूर्ती.
त्याला 4 दिवस मोबाईल ए कोणाला हे पटकन घ्या, थोडं थोडं जरा चाय परसान आता घ्या. आता जरा जरा खावा आणि उद्या चाय परसान बाबाकडे आहे. चला लवकर.
आबांकडे आरती झाली आपली. महाप्रसाद म्हणून फरसाण होतं. राहुलकडे चाललो आरतीला. इथे आपण किरण काकाच्या घरी ganpati घेतलेले आणि पुढे राहुलचं घर, तिथे आपण मातीच्या मूर्त्यासाठी गेलेलो.
ganpati bappa
morya morya.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता.
वर येते वर्गाती अखंड नाम गाती, वर येते वर्गाती अखंड नाम गाती, आमचा कोकण साथी मंगल
हा बघा राहुलचा गणपती, एक नंबर आहे. मला ही आपण जेव्हा आलेलो ना चित्रशाळेमध्ये हीच मूर्ती खूप आवडलेली. बस किरण काकाचा बाप्पा आहे, एक नंबर मूर्ती. श्रवण तू केलास ना डायमंडवर? बघा सगळं श्रवणने डायमंडवर केलं आहे. तिकडे आता प्रदीप मामाचं तर घर स्किप केलं आहे, कारण त्याच्या घरी पूजा आहे. तर पुढे इथे हार्दिकचं घर आहे, आता आपण तिकडेच जाऊया. काळोख बघ इथे रस्त्यावरती, गावी असा काळोख असतोच. जसे बॅटऱ्या वगैरे घेऊन येते बघा लोक, सगळे लोक चालतात. ते आपण हार्दिकच्या घरी आलो आहे. मूर्ती तर एकदम अशी सिंपल आणि देखणी आहे.
मंगलमूर्ती मम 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 हुंदीर मामा की
morya.
जय गजानना.
देवा उशीर का केला रे, ओ देवा उशीर का केला रे, आळविता माझा तुझला रे, आळविता माझा तुझला रे, आळविता माझा तुझला रे.
तुझ्यासाठी करीन उपवास, होईन तुझा दासा, उशीर का केला? तुझ्यासाठी करीन उपवास, होईन तुझा दासा, उशीर का केला? लाल तांबा फुली फुले मनी लोभिला तुझा, लाल तांबा फुली फुले मनी लोभिला तुझा, पार्वतीचा पुत्र गजानन तुझी सेवा करा. पार्वतीचा लाल तांबा फुली फुले मनी लोभिला तुझा, पार्वतीचा पुत्र गजानन तुझी सेवा करा. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. हे गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. हे गजाननाची आवड मोठी, गजाननाची आवड मोठी. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
नाही घे.
हा, घेऊन जावा ना.
विनय, तू घेऊन जा.
पिशवीत भरा घ्या.
मजा आली ते आरती आणि abhanga जेव्हा सोबत असतात ना त्यात एक भारी असतं. आणि त्यात सागर पण आलेला dholki वाजवायला. सागर म्हणजे इकडचा बाई बादशाह आमचा. ते इथं आलो आपण ऋतिकच्या घराच्या इथे. मूषक राजावर सवार झालेला आपला बाल गणेश.
रुना जुना रुना जुना वाजती पायी, रुना जुना रुना जुना वाजती पायी, देवा तुझ्या गे पैजणी, देवा तुझ्या गे पैजणी, देवा तुझ्या गे पैजणी.
वाजती पायी ऋण जुण ऋण जुण वाजती पायी, देवा तुझ्या रे पैजणी, देवा तुझ्या रे पैजणी.
भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी, भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी, आनंदाने येती घरा देवा, आनंदाने येती घरा.
morya रे morya रे bappa morya रे.
घन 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 घंटा वाजे, घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
रे bappa morya रे morya रे morya रे bappa morya रे. थांब बस. इथे आपण आता दत्ताराम काकाच्या घरी आलोय. आता इकडे आपण बाप्पाची मूर्ती बघूया. अरे वा, मस्त मूर्ती आहे.
मंगलमूर्ती
morya.
जय गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. जय गजानना पार्वतीच्या तू गणराया नवसाला पावरे. तुफानात नाव माझी किनाऱ्याला लावरे. तुफानात नाव माझी किनाऱ्याला लावरे. बाप्पा आला रे आला, घरोघरी आनंद झाला. बाप्पा आला रे आला, घरोघरी आनंद झाला.
घरोघरी आनंद झाला.
1 2 3 4 बाप्पाचा करूया जय जयकार.
3 4 बाप्पाचा
ए बबली, ए हो सर.
दत्ताराम काकाची इथे आरती झाली आणि ते आता आली आरती आपल्याकडे शुभम निवास. चला आज जाऊया. प्रभावळ, भगवान शिवशंकर आणि त्रिशूळ आहे आणि सिंहासनावर आरूढ आहे बाप्पा.
मंगलमूर्ती जय गजानन.
आपल्याकडे आज स्पेशल गुलाबजाम आहेत. इथे आता आपल्या घरातली आरती संपली आहे आणि ते आता आम्ही आलो आहे महेश काकाच्या इथे, म्हणजे आदूच्या घरी. आदूची मूर्ती मस्त आणि डायमंड वर्कमुळे तर अजून त्याला शोभा आली आहे. केळी आणि करंजी, आपण केळी घेऊया. ते आदूकडे झाली आरती आणि ते आता आलो आपण विनायकाकडे. विनायकाची मूर्ती पण तिकडे बघितलेलीच, पण आता इथे मस्त बसली आहे आपल्या दरबारात, मस्त आहे.
चालत आलो आहे इथे खाली परत प्रदीप मामाकडे. सत्यनारायणाची पूजा आणि गणपती दोन्ही एकत्र आहे, त्यामुळे जेवण पण येते. पण मूर्ती बघून घेऊ. डायमंड वर्कमुळे तर मुकुट एक नंबर, मुकुट मस्तक सर्व काही. ते आपल्याला ह्या दोन आरत्या भेटते. इथे सत्यनारायणाची पण आरती इथे करतात आणि इथे पार्थ आरती करतोय. मोरया.
हे गजानना श्री हे गजानना श्री जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पंचारती हे गजानना श्री हे गजानना श्री जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
चालत आलो आहे इथे खाली परत प्रदीप मामाकडे. सत्यनारायणाची पूजा आणि गणपती दोन्ही एकत्र आहे, त्यामुळे जेवण पण येते. पण मूर्ती बघून घेऊ. डायमंड वर्कमुळे तर मुकुट एक नंबर, मुकुट मस्तक सर्व काही. ते आपल्याला ह्या दोन आरत्या भेटते. इथे सत्यनारायणाची पण आरती इथे करतात आणि इथे पार्थ आरती करतोय. मोरया.
पंचारती
तुझी सत्यनारायण देवा.
श्रीपती तुझ भक्ती भावा, बाप्पा चालले मंद कपाळी केशरी गंध. बाप्पा चालले मंद, बाप्पा चालले मंद, काळी केशरी गंध, गणेशा तुझा मला चंद.
हे का महाप्रसादामध्ये नको लोणचं नाही खात. पुलाव, छोले, लोणचं आणि पापड आहे. मी लोणचं नाही घेत, पण बाकी सगळं घेतलं आहे. तर मित्रांनो, वाजलेत 11:30 आणि आता आपण घरी आलो आहे. असा आजचा दिवस जसं तुम्ही बघितलात ना, तसेच हे नेहमीचे गणपतीचे 5 ते 6 दिवस असतात ना गौरी विसर्जनपर्यंत, नेहमी असेच असतात. त्यात खूप धमाल मस्ती असते आणि कोकणातील पारंपरिक पद्धतीने aarti, abhanga, ओवी हे सर्व साकारले जाते. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ganpati bappa morya.